नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, मी आता शेतावर आम्ही चवली आणि वाल लावण्यासाठी चाललेलो आहोत. भात कापणी झाली, भात झोडून झाला, भात घरी आणला. आता त्या शेतामध्ये आता आम्ही ओलावा असल्यामुळं वाल चवली लावत आहोत. पहिल्यांदाच त्या शेतामध्ये वाल चवलीचा प्रयत्न करतो. तर कंपाऊंड करायचं आहे, त्यासाठी तारा लागतील. त्या तारा पण आम्ही घेऊन जाणार आहोत. तर पहिला वाल चवली आणि डांबे मारून घेतो कंपाऊंडला. तर चला मंडळी, आता आपण शेतावर जाऊया. मंडळी, आता इथे हा एक पाल आहे आणि हा इथे एक पाल आहे. तर ह्या पालामध्ये आता आम्ही भात कापून वगैरे झालेला, तो आता झोडून झाला आणि आता ह्या दोन पालामध्ये वाल लावायसाठी आम्ही आता घेतलेले आहेत. तर हा सगळा गवत वगैरे वालातला काढून घेतला आहे आणि तो आता गवत असा जाळतो आहे. जो साईडला गवत झाला होता तो काढून असा आता जाळला आहे. आणि ह्या दोन पालामध्ये वाल आणि चवला आम्ही आता लावणार आहोत. इकडून आता आम्ही सुरुवात केलेली आहे वाल आणि चवला लावण्यासाठी. असे सफेद चवली आहे आणि थोडे वाल आहेत. हा असा दांडक्या आहे, याला खोशेरा बोलतात. आणि असे होल पाडायचे असतात आणि त्या होलामध्ये दाणे टाकून ते बुजवून ठेवायचे.
मंडळी, अशी मलनी रचून ठेवलेली आहे आणि आता ती झोडायची तर असा खला केला जातो. म्हणजे जी चौरा आहेत ती चौरा अशी उपटून किंवा कोयत्याने अशी कापून अशा पद्धतीनं सपाट जागा करायचं. हा खला आहे. मग त्या खल्याला चोपण्याने चोपून शेणकोला देऊन सारवला जातो आणि नंतर मग मलनी काढली जाते. ही अशी चौरा मारलेली ऊन घेतलेली आहेत. थोडीशी जमीन जरा सुकल्यानंतर चोपण्याने चोपून ती सारवायची. आणि तिकडे आहे रश्मी आणि आई ह्या वाल लावत आहेत आणि मी असे डांबे मारून घेतलेले आहेत तारेच्या कंपाऊंडसाठी. मी आता पाणी पिऊन पुन्हा ते डांबे मारण्यासाठी दर खणण्यासाठी चाललो आहे. हे बघा, अशा पद्धतीनं बांधावर दर खणून हे असे डांबे मारलेत आणि त्याला नंतर मग तारेचा कंपाऊंड करू.
नाही तर हे बांधायला लागतं तार बेडिंग बाजून. तुम्ही बांधाय नको, आवलाय पाहिजे बाजूला बांधायला दाखवायला.
तार आहे का जालीची आहे?
जाली हाय हो, त्याला बॅटिंग वाय जाती.
हां, बायडिंग किंवा असे हे आहेत, बायडिंग पण आहे आपल्याकडं.
जागोजाग बांधाय नको ह्यानी. हाय हो, मग तेच म्हणते. ते आता मग मारून घ्या, मग हाणू वरती.
तिकडंच मारू ना तसा सरळ
आता जा कुठपर्यंत पुरता आणि किती कमी आता खपलं.
ना आहेत,
तो वाचा हाय.
आहे अजून तिकडं येते मारतोय.
काय कमी असाल तर हाणू.
आता या बांधावरचा गावात काढून इथे डांबे मारायचे आहेत. म्हणजे तिकडून सरळ या बांधानी त्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला कंपाऊंड करायचं आहे. आणि मग या शेतामध्ये हे पूर्ण दोन वाल आणि चवला लावून घेऊ. परत हा कारशेवत या होती परत.
कशाला मग तुझ्या नाही काढलं तर आम्हाला कशाला काढायला पाहिजे मग?
तर गावकी बोलल नाही.
पण तिथनं काढणार मग, नाही तर मग.
हे इकडं रास तो जागा पुरा बास होतो इकडं.
मग?
इकडं कोण तरी टाकताना तरी ते हे कोण नाही एवढा लाकडा तरी हाणता, लाकडा तरी हाणता नाही एवढी.
नाही काढ, फुकट काढतात. हो, काय नाही हाणत.
भलीला तो शेत भरा नाही वरचा.
एवढा हो, आम्ही तेवढा बाबू नाही पिकला तरी काढून देतो. असू दे ना, होईल होईल होईल. एवढं चाललं तिकडं तर तिकडं लावणार मग.
एवढे असे डांबे आता मारून झालेत आणि थोडेसे या बाजूला थोडेसे मारायचे आहेत. एक 10 एक डांबे या बाजूला बसतील आणि त्याच्यानंतर मग थोडासा हा बांधावरचा गवात काढून तार फिरवू.
मोत्या, मोत्या. तर मोत्या आलाय वाल लावायला. बस खाली बस. आता ह्या पूर्ण शेत हा एक पाल लावून झालेला आहे. आणि तिकडच्या बाजूचा राहिला आहे. माझे पण डांबे मारून पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, अशी एक काठी असते थोडीशी जाडीची आणि तिच्या टोकाला असा पोच केलेला असतो. यांनी असे मारून खड्डे पाडले जातात. याला आमच्याकडे खोशेरा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे असा मारून असे खड्डे मारायचे आणि मग त्याच्यामध्ये कडधान्य टाकून थोडासा हलकासा हाताने असा दाबायचा, मग ते चांगले रुजतात.
तांबा घे हा.
मंडळी, या शेता कंपाऊंडसाठी ही अशी तार घेऊन चाललो आहे शेतावर.
टाक त्या कोपऱ्यात तिथंच. दोन बंडल आता आणलेत, अजून दोन बंडल आणावे लागतील. मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्ही पाहू शकता सूर्य अस्ताला चालला आहे. असा लाल भडक किती खूप सुंदर असं सूर्यास्त तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात सूर्य अस्ताला जाईल. खूपच छान असं हे दृश्य या शेतावरून तुम्हाला दिसेल. तर आता आम्ही चाललो आहे दुसरा बंडल आणायला. मंडळी, शेतावरचं काम आटोपताना बघा संध्याकाळ झाली आणि सूर्य पण अस्ताला गेलेला आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. आता आम्ही घरी आलो आहे. तर पूर्ण दिवसभर कंपाऊंड केला, डांबे मारले आणि वालचवली लावली. तर ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या आम्ही ती तार घेऊन गेलेलो आहे ना, ती तार आम्ही उद्या कंपाऊंडला फिरवणार आहोत आणि पूर्ण कंपाऊंड पूर्ण करू. तर अशा पद्धतीनं हा शेतीचा वाल चवली लावण्याचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.